हाय गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे viju koli vlogs चॅनलला. आणि जो कोणी नवीन असेल, बघत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आज श्रीकृष्ण जयंती आहे, त्यानिमित्त ब्लॉग येत आहे. आणि आमची कोळीवाड्यातील पूर्वीपासूनची परंपरा चालत आलेली आहे, हे तुम्हाला दिसेल आमच्या इथं कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. बाराच्या ठोक्याला बाला श्रीकृष्ण जन्मला हा सॉन्ग तुम्ही ऐकलाच असाल. तर बाराच्या ठोक्याला म्हणजेच बारा वाजता कृष्ण जन्म होईल, ते कशा प्रकारे केला जातो आमच्या इथं ते दिसेल. आणि तिथं आता जाऊन आपण भेटूया. सर्व माणसं वगैरे आलेली आहेत, तर तिथं कोण आलेले आहेत ते तुम्हाला दिसेलच. तर पुढे ब्लॉग कंटिन्यू करा आणि आमच्या इथली एक परंपरा तुम्हालाही दिसेल कशा प्रकारे आमच्या इथं हा सण साजरा केला जातो. ते भेटूया तिकडं.
हाय गाईज, तर आता आलेलो आहे मी आपल्या गादीवर आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो पब्लिक, बघूया तिथं.
नारायण वासुदेवा
नारायण वासुदेव.
हे कुजरा वास्तरादी.
नारायणा हरी बा माझ्या नारायणा
हरी बा माझ्या नारायणा हरी बा माझ्या नारायणा.
हरी बा माझ्या नारायणा हरी बा माझ्या नारायणा.
हरी बा माझ्या नारायणा हरी बा माझ्या नारायणा.
वसुदेव देवकी सुंदरा वसुदेव देव की सुंदर.
वसुदेव देव की सुंदर, वसुदेव देव की सुंदर.
वसुदेव देव की सुंदर, वसुदेव देव की सुंदर.
वसुदेव
बंदी होते कंसाच्या बंदी,
होती कंसाच्या बंदी, होती कंसाच्या बंदी.
होते कंसाच्या बंदी, होते कंसाच्या बंदी.
बंदी होती कंसाच्या बंदी.
देवकीला पदर आला, देवकीला पदर आला.
देवकीला पदर आला, देवकीला पदर आला.
देवकीला महिना एक मास एक महिना,
एक मास एक दिवस, एक मास एक दिवस.
एक मास एक दिवस, एक मास एक दिवस.
एक मास एक दिवस, एक मास एक दिवस.
दोन दिवस, तीन मास तीन दिवस, दिवस.
चार मास चार दिवस, चार मास चार दिवस.
दिवस, सहा मास सहा दिवस.
सहा मास सहा दिवस, सहा मास सहा दिवस.
सहा सारी आठ मास आठ दिवस, आठ मास आठ दिवस,
आठ मास आठ दिवस, आठ मास आठ दिवस,
आठ मास आठ दिवस, आठ मास आठ दिवस,
आठ मास आठ
दिवस, नऊ मास नऊ दिवस,
नव मास नऊ दिवस, नव मास नऊ दिवस,
देवकी संपूर्ण भरली, देवकी संपूर्ण भरली,
संपूर्ण भरली, देवकी संपूर्ण भरली,
देवकी संपूर्ण भरली, देवकी संपूर्ण भरली. नारायण धाव धाव नारायण,
धाव पाव नारायण, धाव धाव नारायण,
जन तारावया धाव धाव श्री हरी,
धाव धाव श्री हरी, धाव धाव श्री हरी,
जन तारावया साठी, जन तारावया साठी,
जन तारावयासाठी, जन तारावयासाठी,
घेतला देवाने अवतार घेतला.
हरीने अवतार घेतला, देवाने अवतार घेतला,
देवकीशी पदर आला, देवकीशी पदर आला.
देवकीसी पदर आला, देवकीसी पदर आला.
मास एक दिवस, एक मास एक दिवस,
एक मास एक दिवस, तीन मास तीन दिवस, तीन मास तीन दिवस,
चार मास चार दिवस, चार मास चार दिवस,
चार मास चार दिवस, चार मास चार दिवस,
पाच मास पाच दिवस, पाच मास पाच दिवस, नव मास नऊ दिवस, नव मास नऊ दिवस,
नव मास नऊ दिवस, नव मास नऊ दिवस.
देवकी संपूर्ण भरली, देवकी संपूर्ण भरली,
देवकी संपूर्ण भरली, देवकी संपूर्ण भरली.
मांडल्या प्रसूतीच्या वेळा, मांडल्या प्रसूतीच्या वेळा,
मांडल्या प्रसूतीच्या तिच्या वेला.
देवा देवकी नाही देवा.
देवकी नाही देवावरी, देवकी नाही देवावरी.
नमास्मि.
बागुल बुवाचे रूप दिसे मनोहर, अंगावरी व्याघ्रांबर, डमरू शंख शोभे फणीवर, गळ्यामध्ये माणिक मुंडाचे हार, मिशा पिंगट किरी जटांचा भार, वरी वाहे झुळ झुळ नीर, भस्म सर्वांगी कंठ दिसतो नीला, आरुडोनी नंदीवर्य, जो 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 बाळा नको रडू गोपाळा, बागुल बुवाला, बागुल बुवाचा ऐकोनी शब्द कानी, तेव्हा रडे चक्रपाणी, मातेशी म्हणे चल बाहेर घेऊनी, दाखवी बागुल नयनी, नको छंद घेऊ उभा राय गोपाळा, मी भिक्षा वाढिते त्याला, जो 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 बाळा नको रडू गोपाळा,
दारी दारी बागुल बुवाला,
म्हणे नंदाला जायाला क्षणभरी, मी भिक्षा वाढिते वेगी, मोठ्या पवयानी सुवर्ण ताट भरोनी, गेले बाळा बाहेर घेऊनी, घ्या घ्या बायानो नका करू उशीर, माझे बाळ दिसरे फार,
नव्या नवसानी एवढाची पुत्र आम्हाला, तो मोठ्या दैवेला भर, आहे कसे आहे सर्व माहीत, दिसे जगावरी नाईक,
बाळ मी बाळाचा
शब्द ऐकोनी कानी, त्वरे आलो मी धावोनी, पावे बाळाला इच्छा माझे मनी, त्वरे आलो मी धावोनी, नारायणा हरी शिंकला मी नमितो त्याला.
नारायणा देव माझी चिंतला, मी अनंत नमितो त्याला. जो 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 बाळा नको.
जो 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 बाळा नको बाळा हरी बाबू बुवा.
लगाओ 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 लगाओ, लगाओ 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 लगाओ, लगाओ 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 लगाओ।
पाहता लोचने सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. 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 तो विठ्ठल भरवा तो माधव महादेव भरवा. तो विठ्ठल भरवा तो महादेव महादेव भरवा. विठ्ठल भरवा तो महादेव महादेव भरवा. तो महादेव महादेव भरवा. तो महादेव महादेव भरवा.
बाराच्या टोक्याला बाल श्री कृष्ण जन्मला.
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 गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला.
आटे माझ्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला. सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. यशोदेच्या ताना बाळा, यशोदेच्या घागर उतारले गोपाळा.
तर आता तुम्ही बघितलात कशा प्रकारे आमचे हा सण साजरा केलेला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि उद्याची पण गोविंदाचे व्हिडिओ म्हणजे आमच्या कोलेवाड्यातील आणि नंतर थरलावाला सुद्धा जाणार आहे, ती पर्सनल वेगळी व्हिडिओ येईल. म्हणजे अशा टोटल दोन व्हिडिओ येणार आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. Take care, bye bye.